नमस्कार, मी Rahul Kulkarni. वाद जवळपास पंकजा मुंडेंनी स्वतःच्या बाजूनं तरी निकाली लावला आहे की दिवंगत श्री गोपीनाथ मुंडे यांच्या वारसदार कोण किंवा त्यांचे वारसदार कोण आहेत खऱ्या अर्थाने. पण त्या वादाच्या आधी एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे ऑक्टोबर 2025मध्ये शेतकरी नेते कुलदीप करपे आणि काय सल्लागार आहेत ते परमेश्वर गीते यांनी वैद्यनाथ साखर कारखान्याच्या संदर्भामध्ये गंभीर आरोप केले होते. त्यांच्या मते पंकजा मुंडे आणि संचालक मंडळाने शेतकरी सभासदांना माहिती न देता कारखाना ओंकार ग्रुपसारख्या खाजगी कंपनीला 132 कोटी रुपयांना विकला. हा व्यवहार भाडेतत्वावर सांगितला गेला, पण प्रत्यक्षात विक्री झाली असल्याचा त्यांचा दावा आहे. शेतकरी, कामगार, ऊस वाहतूक, बँकाचं जे थकीत पैसे आहे जे दिवाळीपर्यंत देणं अपेक्षित होतं ते दिलेलं नाही, त्यामुळे आम्ही आंदोलन करू वगैरे असं म्हटलं आहे. आणि त्याच्यावरून बरीच चर्चा झाली होती, कारण हा गोपीनाथ मुंडे यांनी स्थापन केलेला साखर कारखाना आणि त्या कारखान्याची सभासदांना न विचारता विक्री कशी होते. तर या दोन मुद्द्याच्या अनुषंगाने काल जेव्हा दीपोत्सवचा कार्यक्रम होता परळीमध्ये, तेव्हा पंकजा मुंडेंनी स्वतःच्या बाजूनं स्पष्टपणे सांगितलं आहे की मीच गोपीनाथ मुंडे यांची वारसदार आहे. खरं म्हणजे हे त्यांना का सांगावं लागलं, तर जेव्हा OBCच्या मेळाव्यासाठी बीडमध्ये श्री छगन भुजबळ आले होते तेव्हा मेळाव्याच्या बरोबर त्या डायसवरती पंकजा मुंडे नव्हत्या, की जे तिथं त्यांनी असणं अपेक्षित होतं बहुधा भुजबळांना, आणि त्या नाही आहेत तर त्याचा एक संदेश गेला असता. त्यांनी हे स्पष्टीकरण दिलं नाही नंतर कुठल्या कारणासाठी त्या नव्हत्या, पण त्या नव्हत्या आणि त्याचा धागा पकडत छगन भुजबळ असं म्हणाले की दिवंगत गोपीनाथ मुंडे यांचे खरे वारसदार धनंजय मुंडे आहेत, की जे OBCचं नेतृत्व करतायत, OBCचे प्रश्न समजून घेत आहेत. आणि तिथून ती चर्चा पुन्हा सुरू झाली. पुन्हा मी असं यासाठी म्हणालो की खरं म्हणजे ह्या चर्चेचा निकाल ह्या आधीच लागला आहे. किमान गोपीनाथ मुंडे हयात असताना तरी त्यांनी त्यांच्या पातळीवरती तो लावला होता. 2008 सालीच त्यांनी आपल्या वारसदार ह्या पंकजा मुंडे असतील हे स्पष्ट केलं. 2009 विधानसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडेंनी ती निवडणूक लढली, त्या जिंकल्या. भारतीय जनता पार्टीच्या आमदार म्हणून त्यांनी 5 वर्ष विधिमंडळामध्ये काम केलं. आणि मग त्याच्यानंतर दिसतंय असं आपल्याला की 2014ला जेव्हा म्हणजे 2014ला त्या विधानसभेमध्ये आल्या आणि त्यानंतर त्या लगोलग मंत्री झाल्या. दुर्दैवाने गोपीनाथ मुंडे यांचं केंद्रात सत्ता आल्यानंतर अत्यंत अनपेक्षित असं निधन झालं आणि त्या निधनानंतर एका अर्थाने मुंडे कुटुंबावरती हा आघातच होता, कारण त्याच्या आधीच धनंजय मुंडे यांनी वेगळा आपला स्वभाव उभा केलेला होता. त्यांनी एक पराभव पचवला आणि त्या पराभवानंतरसुद्धा पुन्हा ते त्यांनी उभारी घेतली. अर्थात त्यांना शरद पवारांनी बळ दिलं, अजित पवारांनी बळ दिलं, विधान परिषदेचं विरोधी पक्ष नेतेपद त्यांच्याकडे होतं, ते सभागृहामध्ये होते आणि सत्ता पुन्हा आली 2.5 वर्षाची आणि त्यानंतरच्या पुन्हा 2.5 वर्षात आलेल्या एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळामध्ये, असं मिळून त्यांच्याकडं जवळपास 5 वर्ष हे मंत्रिपद राहिलं. त्याचं कारण मुळात वंजारी समाज जो 288 पैकी किमान 55 विधानसभा मतदारसंघामध्ये संख्याबळाला अधिक आहे, तर त्याचं नेतृत्व हा कुणाकडे असावा असा भाग. बरं, पंकजा मुंडे यांच्या अनुषंगाने भाजपा अंतर्गत सुद्धा मोठं राजकारण झालं. पंकजा मुंडे यांनी कधी म्हटलं की नाही माहिती नाही, कारण त्या म्हणतात की मी असं कधीच म्हणाले नाही की मी जनतेच्या मनातली मुख्यमंत्री आहे. पण त्यानंतर त्यांचा पक्षातनं एक पंख कापण्याचा कार्यक्रम निश्चितच झाला आणि त्यातनं एक नेतृत्व हे हळूहळू हळूहळू काही गोष्टी पंकजा मुंडे यांच्या बाजूनही झाल्या असतील, पण ते नेतृत्व हळूहळू मागं पडलं. आधी त्यांच्याकडं ग्रामीण विकास, जलसंधारणासारखं महत्त्वाचं खातं होतं. त्यातलं जलसंधारणाच्या खात्यात जे जलयुक्त शिवारची कामं झाली त्याचं बरंचसं क्रेडिट त्या जेव्हा घ्यायला लागल्या त्यावेळेला त्यांच्याकडचं ते खातं गेलं, ते दुसऱ्याकडं आलं आणि नंतर एक डाऊनफॉल पंकजा मुंडे यांचा सुरू झाला. त्यात त्यांचा विधानसभेला पराभवही झाला आणि त्यानंतर बरीच काळ त्यांना सत्तेचं कोणतंही पद मिळालं नाही. या सगळ्या काळामध्ये सुद्धा जनता मात्र त्यांच्याबरोबर आहे असं दिसत होतं आणि अर्थात धनंजय मुंडे यांचं वक्तृत्व, धनंजय मुंडे यांचा राजकारणातला वकूब, या सगळ्या गोष्टीमुळं हा प्रश्न तशा अर्थाने अजूनही अनुत्तरित स्वरूपाचा आहे. खरं म्हणजे गोपीनाथ मुंडे यांनी माझी वारसदार कोण हे स्पष्ट केल्यानंतर ते एका कुटुंबाच्या वारसाची गोष्ट नसून ती OBC आणि त्यातल्या त्यात वंजारी समाजाच्या नेतृत्वाची गोष्ट आहे. निसंदिग्धपणे गोपीनाथ मुंडे हे हयात होते तोपर्यंत वंजारी समाजाचं एक हाती नेतृत्व हे गोपीनाथ मुंडे यांच्याकडे होतं. आजही मुंडे परिवाराच्या व्यतिरिक्त बाहेर असा कोणी सर्व समावेशक असा नेता वंजारी समाजाचा नाही आहे. एकतर लोक पंकजा मुंडेंना मानतात, नाही तर धनंजय मुंडेंना मानतात. या कॉन्टेक्स्टमध्ये छगन भुजबळांनी जेव्हा पुन्हा तो विषय छेडला आणि चर्चा सुरू झाली की गोपीनाथ मुंडे यांचे वारसदार कोण, त्याच्यात मग अनेक लोक बोलले, जसं प्रकाश सोळंके बोलले, ते म्हणाले की आम्ही जेव्हा एकत्रितपणे निवडणूक लढत होतो, म्हणजे गोपीनाथ मुंडे आणि ते, तेव्हाच गोपीनाथरावांनी त्यांना सांगितलं होतं की पंकजा मुंडे ह्याच माझ्या वारसदार असतील. पण अडचण काय झालेली आहे की तिथल्या स्थानिक जनतेनं सुद्धा संमिश्र कौल दिला आहे. दोन वेळच्या विधानसभा निवडणुकीमध्ये, म्हणजे एकदा त्यांचा विधानसभा निवडणुकीत पराभव झाला, एकदा लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला. त्याच्या आधी प्रीतम मुंडेंना लोकांनी निवडून दिलं आणि नंतर मात्र पंकजा मुंडेंना पाडलं. त्यामुळं पंकजा मुंडे ह्या खरोखरच गोपीनाथ मुंडे यांच्या वारसदार आहेत का ह्याबद्दल परळीकरांनी निसंदिग्ध असं काही मत दिलेलं नाही. एकदा ते धनंजय मुंडेच्या बाजूनं जात आहेत, एकदा ते पंकजा मुंडेंच्या बाजूनं जातात. त्यामुळं तो अजूनही तसा न सुटला गेलेला मुद्दा आहे. बायोलॉजिकली गोपीनाथरावांनी त्यांच्या हयातीत दिलेलं उत्तर म्हणजे पंकजा मुंडे ह्याच गोपीनाथ मुंडे यांच्या वारसदार आहेत. पण ती पुन्हा मी सांगतो की तो विषय हा केवळ कुटुंबाशी निगडीत नसून वंजारी समाजाचं नेतृत्व कुणाकडं याच्याशी ते निगडीत आहे. आणि सध्या तरी हा समाज एका अर्थाने मधल्या काळातल्या घडलेल्या काही घटना आणि त्याचे जे सामाजिक परिणाम आले त्यामुळं तसा एकच एक असं नेतृत्व बरोबर घेऊन चालतोय असं दिसलेलं नाही आहे. कारण गोपीनाथ मुंडे हयात असताना जी गोष्ट होती ती काही धनंजय मुंडे यांच्याबरोबर पण झालेली नाही ना ती पंकजा यांच्याबरोबर झाली आहे. आणि आता धनंजय मुंडे यांच्या तर राजकीय कारकिर्दीवरती एक मोठं प्रश्नचिन्ह लागलेलं आहे. स्वर्गवासी संतोष देशमुख यांच्या खुनाच्या प्रकरणानंतर जी काही सामाजिक स्थिती निर्माण झाली, ज्या पद्धतीनं त्यांना राजीनामा द्यावा लागला त्यामुळं. पण प्रश्न असा आहे की छगन भुजबळांनी हे काही त्राग्यांनी मत व्यक्त केलं का त्यांना ओबीसीचं संपूर्ण नेतृत्व स्वतःकडे हवं आहे त्यामुळं ते व्यक्त केलं? पण चर्चा सुरू झाली आणि त्या चर्चेमध्ये असं दिसतं आहे की हा प्रश्न पुन्हा चर्चेत आलेला आहे. त्यामुळं पंकजा मुंडेंनी भलेही स्वतःच्या बाजूनं हा मुद्दा निकाली काढला असला की मीच वारसदार, तरीसुद्धा ह्या मुद्द्याची चर्चा होत राहणार, कारण खुद्द परळीकरांनी आणि बीडकरांनी हा संमिश्र कौल दिलेला आहे. प्रश्न काय आहे तो म्हणजे साखर कारखान्यासंदर्भामध्ये, आणि तो जास्त महत्त्वाचा आहे. त्यांच्या मते हा जो साखर कारखाना आहे तो साखर कारखाना सर्व कारखान्यांना शासनाकडून मदत मिळाली तशी वैद्यनाथना मिळालेली नाही. हे वाक्यच इतकं महत्त्वाचं आहे. सर्व कारखान्यांना मिळाली म्हणजे सत्ता कुणाची आहे? भाजपची. इथे पण आणि देशात पण. देशात पण केंद्रीय मंत्री श्री अमित शहा आहेत, राज्यामध्ये एक सहकाराचं केंद्रीय मंत्रिपद आहे, राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आहेत. त्यामुळं दोघातला जो विसंवाद आहे तो अजूनही कायम आहे हे बोलण्यातनं तर स्पष्टपणे दिसतंय. आणि कदाचित हे खरंही असेल की पंकजा मुंडे यांना जशी अपेक्षित होती तशी ती मदत मिळालेली नाही. खास करून सोलापूर जिल्ह्यातल्या काही कारखान्यांना जेवढी सढळ हस्ते मदत केली गेली तशी ती नाही झाली. आणि त्यामुळं त्यांचं असं मत आहे की या कारणाने वैद्यनाथचा लिलाव झाला, म्हणजे आपल्याला मदत मिळाली नाही आणि आणखी काही कारणं होती त्यामुळं वैद्यनाथचा लिलाव झाला. मात्र असं असलं तरी यावर्षी कारखाना 10 लाख मेट्रिक टन ऊस गाळप करणार आहे. याचा अर्थ असा की ते जे बर्पे आणि इतर जे गित्ते वगैरे मंडळी म्हणतात ते बरोबर आहे की वैद्यनाथ कारखान्याचा लिलाव झालेला आहे, तो भाडेतत्वावरती दिलेला नाही. आणि हे दिवंगत गोपीनाथ मुंडे यांना खरोखर आवडलं असतं का? I really doubt. सध्याची आर्थिक आणि एकूणच सरकारांतर्गत पंकजा मुंडे यांची परिस्थिती लक्षात घेऊनसुद्धा ज्या पद्धतीचा हा लिलाव झाला आहे तो काही गोपीनाथ मुंडे यांना ते हयात असते तर अजिबात आवडला नसता, कदाचित त्यांनी तो होऊ दिला नसता आणि त्यांची ती क्षमता पण होती हेही लक्षात घ्यायला हवं. आणि त्यामुळं तो कारखाना आता विक्री व्यवहार झालेला आहे हे सांगितल्यानंतर ते जे कारखान्याचे सभासद आहेत, ज्यांनी शेअर्स दिले होते, जे कारखान्याकडं मोठ्या आशेनं डोळे लावून होते, त्यांचा तुम्ही का विचार केला नाही हा जो प्रश्न गित्ते आणि मंडळींनी विचारला आहे तो इथे व्हॅलिड ठरतो. पंकजा मुंडेंनी याचं उत्तर द्यायला हवं होतं. ते जेव्हा त्या प्रत्यक्षात आणखी माध्यमाशी बोलतील त्याच्यातनं ते कळेल. मुद्दे दोन होते. एक म्हणजे गोपीनाथरावांचे वारसदार कोण त्याच्याबद्दल मी बोललो, कारण त्याच्यात प्रकाश महाजन बोलले की हा अधिकार भुजबळांना कोणी दिला, पंकजाच वारसदार आहेत. तिकडे सारंगी महाजन असं म्हणाल्या की पंकजा आणि धनंजय मुंडे हे एकत्रित यासाठी आले, ते केवळ जमीन लाटण्यासाठी, त्यांनी माझी पण जमीन लाटली, तो त्यांच्या कुटुंबातला अंतर्गत वाद आहे, महाजन हे आजूळ आहे पंकजांचं आणि तिथे तुम्हाला माहिती आहे की महाजन कुटुंबात काय दुर्दैवी बॅक टू बॅक दोन घटना घडल्या आणि मग सारंगी महाजनांचा जो धाराशिव असलेल्या जमिनीचा वाद आहे तो गेली 7-8 वर्ष झालं चर्चेत आहे. त्याबरोबर इकडे काही विरोधी पक्षातले लोक बोलले, काही सत्ताधारी घटक पक्षातले लोक बोलले, म्हणजे त्यांच्यासुद्धा लेखी हा वाद काही मिटलेला नाही आहे आणि तो आता नव्याने भुजबळांनी छेडल्यामुळे तो इतका मिटणार पण नाही आहे. मुद्दा होता तो साखर कारखान्याचा आणि त्या साखर कारखान्याच्या व्यवहाराचा आता लिलाव झालेला आहे. वैद्यनाथ हा विकला गेला आहे हे आता स्पष्टपणे होत दिसतं आहे आणि त्यामुळंच पुढं त्या सभासदांचं काय होईल हा वारसा एवढाच महत्त्वाचा विषय आहे आणि त्याबद्दलचं उत्तर पंकजा मुंडेच देऊ शकतात. त्या जेव्हा देतील त्यावेळेला आपण त्याचं विश्लेषण करूया. तुर्तास थांबूया.